त्यांच्यावरती जागतिक विचारवंतांचा प्रभाव होता. मग ते कार्ल म्हणजे 35 वर्षामध्ये, परंतु त्यांचं जे कार्य आहे 35 कादंबरी त्यांनी समाजामध्ये प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे दोन ज्या साहित्य कादंबऱ्या आहेत, एक फकीरा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकनेते अण्णाभाऊ साठे या महामानवास मी वंदन करतो. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक जयंतीच्या निमित्ताने सर्वप्रथम आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. अण्णाभाऊंचं कार्य सरांनी सर्व 10 मिनिटांमध्ये सर्व सांगितलं, मी काही फार बोलणार नाही. परंतु 1.5 दिवसाचं शिक्षण, अनेक साहित्याचं निर्माण खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंनी केलेलं आहे. बाबासाहेबांना ते गुरुस्थानी मानत होते. छत्रपतीचा पोवाडा रशियामध्ये त्यांनी सुरू केला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊंचं खऱ्या अर्थाने मोठं योगदान होतं. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा 1.5 दिवसाचं शिक्षण घेऊन सुद्धा केवळ दुकानावरच्या पाट्या वाचून त्यांनी हे ज्ञान आत्मसात केलं. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचं फक्त तिसरीपर्यंत शिक्षण होतं, परंतु त्यांनी सहकारामध्ये मोठी क्रांती केली. जगद्गुरु तुकाराम महाराज.
बंधूंनो, आज 105वी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे आणि 105 वर्षानंतरही आपण अण्णाभाऊंचं आठवणी स्मरण करतोय. त्यांनी या राज्यासाठी, देशासाठी, समाजासाठी केलेल्या योगदानाचे आपण या ठिकाणी वापर करतोय. खरोखर अत्यंत मोलाचं काम त्यांनी आपल्या हयातीत केलेलं आहे. अत्यंत कमी शिक्षण नसल्यागतच मोठं साहित्याची निर्मिती केली, पोवाडे लिहिले, समाजामध्ये जागृती घडवली. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र ही जी चळवळ होती, या चळवळीमध्ये त्यांनी आपल्या शायरीच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून या राज्याला कान्याकोपऱ्यामध्ये ऊर्जा दिली आणि त्या चळवळीतील त्यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. त्याचबरोबर समाजामध्ये जे उपेक्षित घटक आहे, दुर्लक्षित घटक आहे, त्यांचा आवाज बनण्याचं काम अण्णाभाऊंनी आपल्या हयातीत.
च्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अण्णाभाऊ साठे 1920 1 ऑगस्टला त्यांचा जन्म झाला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांचं जीवन त्या ठिकाणी गेलं. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, ते त्या ठिकाणी पूर आला, ते मुंबईला गेले वगैरे वगैरे, हा भाग वेगळा आहे. परंतु संपूर्ण आपल्या जीवनामध्ये अण्णाभाऊंनी या ठिकाणी एक ध्येय घेतलं. मुळात अण्णाभाऊंचा जन्म झाला त्यावेळी या संपूर्ण भारत देशावर परकीय राजवट होती आणि ही परकीय राजवट किती काळी होती याचा आपल्या पूर्वजांनी त्या ठिकाणी अनुभव घेतलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या परिसरामध्ये असलेला, मते सरांनी सांगितलं, गाव कुसाच्या बाहेर ज्यांचा संपर्क जनतेशी नाही, ज्या ठिकाणी प्रचंड विषमता आहे, असा समाज समाज प्रवाहामध्ये आणण्याचं काम अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीमधून या संपूर्ण राज्यामध्ये केलं. एवढंच नाही तर या ब्रिटिश राजवटीच्या विरुद्ध त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कलापथकं त्या ठिकाणी तयार केले, वेगवेगळे पोवाडे तयार केले आणि समाज प्रबोधनाचं काम खऱ्या अर्थानं अण्णासाहेबांनी या ठिकाणी केलं.
असे तुकाराम भाऊराव साठे उर्फ अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आपण आपल्या शहरामध्ये साजरी करत आहोत. ही जयंती नुसती शहरामध्ये साजरी होत नाही. अण्णाभाऊ साठेंचं जे कार्य आहे ते जागतिक स्तरावरती गेलेलं आहे. आपण त्यांना लोकशाहीर म्हणून त्यांची उंची कमी करतोय. अण्णाभाऊ साठेंचं जे कार्य आहे ते कार्य संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमधलं फार मोठं योगदान आहे. महात्मा गांधीजींचा 1942चा स्वातंत्र्य चळवळीचा लढा होता, त्या लढ्यातही त्यांचं योगदान आहे. समाजामध्ये अन्याय अत्याचार होतात, उपेक्षितांना त्यांची पिळवणूक होते, त्याच्याकरता त्यांनी सामाजिकही काम केलेलं आहे. आणि त्याच्याही पलीकडे त्यांचं साहित्यिक म्हणून तर काम फारच मोठं आहे. माझी अशी विनंती आहे की त्यांना लोकशाहीर नुसतं म्हणू नका, कारण अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी जी साहित्य निर्मिती केली त्या साहित्य निर्मितीमध्ये त्यांचं साहित्य हे मनोरंजनासाठी नव्हतं. मनोरंजन झालं पाहिजे लोकांचं असं नव्हतं. सामाजिक ज्या व्यथा आहेत, सामाजिक ज्या चळवळीमधल्या लोकांवरती होणारा जो अन्याय आहे त्या अन्यायाला वाचा फोडणारं साहित्य होतं. खरं म्हणजे त्यांनी जवळजवळ 13 लोकनाट्यामधून लोककथानक सादर केलेलं आहे.